आणि काही दिवसांपूर्वी इतिहासाचे अभ्यासक Indrajeet Sawant यांना एक धमकी देण्यात आली दूरध्वनीवरून. ही धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरनं यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह विधानही केलं होतं. पण धमकी देणारा Prashant Koratkar गेला कुठे? प्रकरण समोर आल्यानंतर माध्यमांना त्यांनी प्रतिक्रिया दिली, पण गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रशांत कोरटकरनं पळ काढला. पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट.
इतिहास अभ्यासक Indrajeet Sawant यांना नागपुरातील तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकरनेच फोनवरून धमकी दिल्याचं उघड झालंय. कोल्हापूर पोलिसांनी सायबर पोलिसांच्या मदतीनं सीडीआर मधून ही माहिती उघडकीस आणली. त्यामुळे तो मी नव्हेच अशी भूमिका घेणारा Prashant Koratkar तोंडघशी पडलाय.
सर, तुम्हाला विश्वास आहे पुढच्या काही तासांमध्ये तुम्ही त्यांना अटक कराल, काही तुम्हाला सुगावा पुरावा मिळाला?
बेलसाठी. हो, भेटेल आम्हाला ते. भेटल्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेणार आहोत.
सर, कुठेतरी ताब्यात घेऊन कोल्हापूरला जाणार आहे सर?
भेटल्याशिवाय हो. हो.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरवर आता पोलीस कठोर कारवाई करणार आहेत. कोल्हापूर पोलिसांचं उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वातील पथक बुधवारी मध्यरात्री नागपुरात पोहोचलं. या पथकानेच बेलतरोडी पोलीस ठाण्यात अहवाल देऊन पोलिसांकडे मदत मागितली. गेले तीन दिवस कोल्हापूर पोलिसांच्या पथकानं बेलतरोडी पोलिसांच्या मदतीनं कोरटकरच्या घरी छापा टाकला, मात्र कोरटकर सापडला नाही. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांचं पथक रिकाम्या हातीच नागपुरात ठाण मांडून बसलंय. कोल्हापुरात गुन्हा दाखल असतानाच नागपूरच्या बेलतरोडी पोलीस ठाण्यातही कोरटकर विरोधात गुन्हा दाखल केलाय.
Prashant Koratkar याच्या विरोधात नागपूरच्या बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात बेलतरोडी पोलिसांनी तीन पथकं दाखल करून ते तीन दिशेनं पाठवली आहेत. त्यामुळे कोल्हापूर आणि नागपूर पोलीस आता या प्रकरणात तपास करत आहे. त्यामुळे या प्रकरणात तीन दिवसापासून कोरटकरचा शोध सुरू आहे आणि कोल्हापूर पोलीस, नागपूर पोलीस, मध्य प्रदेश आणि आसपासच्या भागातही ही पथकं पाठवून तपास करत आहे.
दरम्यान नागपूरच्या भोसले घराण्याचे वंशज मुधोजी राजे भोसले यांनी अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांना विनंती करत त्यांना नागपुरात एकत्र करत कोरटकर विरोधात रॅली काढली. कोरटकर विरोधात कडक कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली.
पण नुसता गुन्हा दाखल करून होणार नाही. जेव्हा आम्हाला लोकांना समजतो कुठं कुठं आहे, तर पोलिसाला का समजत नाही की तो कुठं आहे? त्यांनी त्याला पकडावं, त्याच्यावर कारवाई करावी. जर एफ आय आर कोल्हापूरला झालं, त्याला पकडून कोल्हापूरच्या पोलिसांच्या अधीन करणं हे आमच्या इथल्या पोलिसांचं काम आहे आणि म्हणूनच आम्ही हा मोर्चा काढत आहे. हा आज हा जो मोर्चा आहे त्याच्यावर त्याच्यावर कारवाई हे केलेली आहे त्यांनी, पण ह्या लवकर लवकरात लवकर अरेस्ट नाही झाला तर हा एक तीव्र आणि उग्र मोर्चा, हा धडक मोर्चा हा मोठ्या प्रमाणात होईल.
दरम्यान सोशल मीडियावरून पती Prashant Koratkar आणि आमच्या कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत अशी तक्रार पल्लवी कोरटकरांनी बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. दुसरीकडे Prashant Koratkar हा मध्य प्रदेशमध्ये लपून बसलाय, सरकार त्याला का शोधत नाही असा सवाल काँग्रेसनं उपस्थित केला.
आता हे तीन जणांनी, त्या छिन्नमनी, सोलापूरकरणी, कोणाकोणाची नावं घ्यावी, या कोरटकरांनी धमक्या देऊन महाराजांचा अपमान केला आणि महाराजांचा अपमान करणाऱ्यांना हे काय बोलणार आहेत की नाही? सरकार काय, आता सरकारची भूमिका काय? एक जण कुठला आंदोलन करताना मला भाजपचा माणूस दिसला नाही, मात्र आमच्या विरोधात जे बोललोच नाही तर आमच्या फोटोला चपला मारताना, जोळ्या आणताना दिसले.
Indrajeet Sawant धमकी प्रकरणात आता कोरटकरचा पाय आणखी खोलात गेलाय. त्यातच कोरटकरकडे असलेली कारही चर्चेचा विषय बनली आहे. चिटफंड घोटाळा प्रकरणात तुरुंगात असलेल्या महेश मोतेवारची आलिशान कार कोरटकर वापरत असल्याचं पुढे आलंय. विशेष म्हणजे या कारचे फोटो, व्हिडिओ खुद्द कोरटकरनंच सोशल मीडियावर शेअर केलेत. आता या प्रकरणात कोरटकरला ताब्यात घेतल्यावर आणखी खुलासे होणार आहेत. Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.